बाकी आता आपले दोन्ही उमेदवार तुम्हाला इथं माहित आहेत. आपल्या ॲडव्होकेट डॉक्टर गौरी नलवडे हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे, भाऊसाहेब महाराजांचे जुने सहकारी संभाजीराव नलवडे त्यांच्या या सुनबाई आहे. आणि राहुल तर आपल्याला माहितच आहे, आपला नेहमीचा कलाकार आहे राहुल, त्यामुळं सगळ्यांनी त्याला साथ द्या. आता थोडं काही लोक आपण नंतर नंतर जर आपण बाजूला भेटू दोघांना, तर दोघांना साथ द्या. लोक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, काहींनी वेगळ्या पद्धतीनं या विधानसभा मतदारसंघात सातारा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महेशदादा म्हणजे महेशदादांचे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची युती आहे. आणि हे असताना सुद्धा काहींनी खोडसाळपणा करून शिवसेनेतनं उमेदवारी घेऊन उभा राहिलेले आहेत. काहींनी वेगळ्या पद्धतीनं गैरसमज करून एबी फॉर्म वगैरे मिळवले आणि आपल्या अधिकृत भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात ते उभे राहिले. तुम्हाला असं दाखवायचं चाललंय की महेश दादांचा आम्हाला पाठिंबा आहे, पण मी आज इथं अगदी ठामपणे सांगतो असं काही नाहीये. महेश दादा, प्रियाताई आणि आम्ही सगळ्यांनी, मी, उदयनराजे, आम्ही सगळ्यांनी बसून आज हे तिन्ही उमेदवार आपले जे गटातले आहेत ते आपण सगळ्यांनी मिळून ठरवले. यात कुठलाही उमेदवार चर्चेतनं किंवा कुठलाही उमेदवार परस्पर दिलाय असं अजिबात झालेलं नाही. मग कोण जर आपल्याला काही चुकीच्या गोष्टी आपल्या पुढे आणत असेल, आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या काही गैरसमज पसरवण्याचा किंवा कुठंतरी आपल्या बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करत असेल तर असल्यांचा खोडसाळपणा हा वेळेत आपण ओळखा, ही वस्तुस्थिती नाही. जे आपले उमेदवार तिन्ही अधिकृत आहेत, ज्यांना मी, उदयनराजे, महेशदादा आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. हे तिन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आहेत ते आपण लक्षात ठेवा. आणि कमळ हे आपलं चिन्ह आहे, कमळाच्या समोरचंच बटन आपण दाबायचे. मला वाटते किशोर शिंदे पलीकडं आणि पलीकडच्या गणात, शिवतर गणात, आणि राहुल शिंदे अलीकडच्या आपल्या गणात, असे दोन्ही आपले पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत. त्यामुळं कुठेही कुठल्याही खोडसाळपणाला बळी पडू नका. कुणी काही सांगायला येईल, काही फोटो जुने दाखवेल, काही सोशल मीडियावरचे फोटो दाखवण्याचा प्रयत्न करेल, काही त्याच्यामध्ये तथ्य नाही, काही त्याच्यामध्ये अर्थ नाही. आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेऊन आज हे सगळे जे आहेत ते उमेदवार आपल्यासमोर दिलेले आहेत, आपल्यासमोर उभे केले आहेत. आता फक्त गरज आहे ती तुमची साथ त्यांना मिळाली पाहिजे, तुमचं बहुमोल असं मत त्यांना मिळालं पाहिजे. बाकी सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आपल्या विचाराचे आहेत, आपल्या पक्षाचे आहेत, देवेंद्र फडणवीसांचा आपल्यावर आशीर्वाद आहे, त्यांचा आपल्या मतदारसंघावर, तालुक्यावर लक्ष आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये सातारा शहराची वाढ म्हसवे, सैदापूर, वर्ये, पानमळेवाडी आपल्या या परिसरामध्येच होत जाणार ही वस्तुस्थिती आपण लक्षात घ्या. आणि म्हणून आजच आपल्याला नागरी सुविधा ज्या उद्याच्या शहरीकरणाच्या दृष्टीनं गरजेच्या असतील त्या आपल्याला उभा करणं गरजेचं आहे, असं माझं तरी स्पष्ट मत आहे.